sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, गायकवाडांच्या घरामध्ये दसरा सेलिब्रेशन सुरू असतं आणि तेव्हा सगळेजण छान तयार झालेले असतात. खरं तर दसऱ्या दिवशी आता इकडे रवीने रियाला तर पंकजने निरूपाने दिलेली नथ देविकाला दिलेली असते. आता वेळ असते सत्याची, तेव्हा निरूपा त्याला म्हणत असते, अरे माझ्या दोन्ही पोरांनी इथे त्यांच्या बायकांना दसऱ्याचं गिफ्ट दिलेलं आहे. कोणी इथे अंगठी दिली तर कोणी सोन्याची नथ दिली आहे. मग तुझं काय आहे? तू तर सांगलीतला सत्यादादा ना, मग तू तर वादा केला होतास की तू इथे आज दसऱ्याला तुझ्या बायकोच्या गळ्यामध्ये सोन्याचं मंगळसूत्र घालणार आहेस. मग ते सगळं काय झालं? तू तिच्याकरिता सोन्याचं मंगळसूत्र आणलं नाहीयेस, म्हणजे तू फक्त इथे एकच काम केलंस. तू अजूनसुद्धा तिच्या गळ्यामध्ये जो काळा धागा आहे तोच ठेवणार आहेस का तू?
अरे.
तो काळा धागा आज दसऱ्या दिवशी सुद्धा तुझ्या बायकोच्याच गळ्यात राहणार आहे बहुतेक, असं निरूपा बोलते. आणि तेव्हा मग कुठे मंगळसूत्र कुठे आणलंयस की नाही? आता इकडे निरूपा ह्या सगळ्या गोष्टी खरं बोलत असते, पण रिया रवीला इकडे सगळ्यांना त्रास होत असतो. इकडे मात्र पंकज आणि देविका हसायला लागलेले असतात. अरे तुझी लायकीच कुठे आहे आणि तू एवढ्या तोऱ्यात बोलत होतास का? तर मी म्हणे सांगलीचा सत्यादादा आणि सत्याचा एकच वादा, कुठे गेला तो वादा आणि कुठे गेला सत्याचा तो सत्यादादा? अरे नाही होत नाही तर बोलायचंच नाही ना, कशाला उगाचच तो गळ्यामध्ये काळा धागा आहे तोच राहू दे, असंच होणार आहे बहुतेक, असं इथे तो बोलत असतो. इकडे अजय त्याला खुणावत असतात, अरे आणलंच मंगळसूत्र तर दाखव ना, कशाला उगाचच तिचं ऐकून घेतेस. आता मात्र लगेच सत्या खिशातून एक बॉक्स काढतो आणि एक बॉक्स काढल्यानंतर सगळ्यांना शॉकच बसतो. तो बॉक्स असतो सोनाराच्या ज्वेलरी दुकानामधला आणि इकडे निरूपाला शॉक लागतो. पण आता इकडे सगळ्यांना आनंद झालेला असतो. पण जेव्हा सत्या आता तो बॉक्स ओपन करतो आणि सत्याने तो बॉक्स ओपन केल्यानंतर त्यामध्ये मंगळसूत्र नसतं, कारण सत्याने पुन्हा आणखी निरूपा तिच्या मनामध्ये काय आहे ह्या सगळ्या गोष्टी काढून घेण्याचा जो प्रयत्न केलेला असतो त्यासाठीच इथे सगळं काही सुरू असतं. आता रिकामा बॉक्स बघितल्यानंतर निरूपा मात्र जोरातच हसायला लागते आणि म्हणत असते, अरे तुझी लायकीच कुठे आहे सोनं खरेदी करण्याची, आणि बघ याच्यामध्ये तर काहीच नाहीये, रिकामा बॉक्स आहे रिकामा, बहुतेक आजसुद्धा तुझ्या बायकोच्या गळ्यातला काळा धागा निघणार नाहीये. अरे तुला एक गोष्ट सांगू का, जर तू खरंच आज सोन्याचा दागिना जर तू आणला असतास आणि तुझ्या बायकोच्या गळ्यामध्ये घातला असतास तर ना मी आज इथे भरतनाट्यम केलं असतं, भरतनाट्यम, समजलं तुला? आणि तू ह्या सगळ्या गोष्टी करूच शकत नाहीस, कारण निरूपाची पोरं वेगळीच आहेत आणि तू वेगळाच आहेस. अरे तुझी अवकातच नाहीये ती, बहुतेक तुझ्या बायकोच्या गळ्यामध्ये असलेला तो धागा निघणारच नाहीये, असं इकडे सत्या निरूपा बोलत असते. सत्या शांतपणे ऐकून घेत असतो. आजीला तर प्रचंड राग आलेला असतो आणि इकडे लगेचच आजी म्हणतात, काय गं निरूपा, तुला इथे भरतनाट्यम करायला येतं होय?
अहो सासूबाई, भरतनाट्यम येतं मला करायला आणि जरी नसतं ना आलं तरीसुद्धा मी शिकून घेतलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मोबाईलवर बरेच सारे व्हिडिओ आहेत ना, ते व्हिडिओ मी पाहून पाहून केलं असतं आणि करेनसुद्धा. जर ह्याने खरंच त्याच्या बायकोला सोन्याचा दागिना आणला असता किंवा सोन्याचं मंगळसूत्र आणलं असतं तर मी नक्कीच ते केलं असतं, असं आता इकडे ती बोलत असते. तेव्हा सगळेजण हसायला लागत असतात. अरे बघ, माझ्या एका पोरानं सोन्याची नथ दिली तर दुसऱ्या पोरानं इथे सोन्याची अंगठी दिली आहे दसऱ्याच्या दिवशी त्यांच्या त्यांच्या बायकांना, आणि तू काय केलंयस? तू फक्त इथे बोलूनच दाखवतोयस, तू काहीच करू शकत नाहीस आणि तुला ते जमणारसुद्धा नाही, असं निरूपा बोलत असते. खरं तर आता निरूपाचं बोलणं सत्याला असह्य होत असतं आणि सत्याला असह्य होत असताना आता मात्र आजी म्हणतात, डोळ्यानेच खुणवतात, अरे हे काय आहे? एवढ्यातच सत्या लगेचच आता हे सगळं बोलणं झाल्यावर जो स्वतःच्या खिशामध्ये सोन्याचं मंगळसूत्र असतं ते सोन्याचं मंगळसूत्र तो बाहेर काढतो आणि सोन्याचं मंगळसूत्र बाहेर काढल्याबरोबर आता मात्र निरूपा आवासूनच बघत असते आणि सगळ्यांना तर आनंद झालेला असतो. मीरा तर अगदीच हसायला लागलेली असते, तिलासुद्धा आता प्रचंड आनंद झालेला असतो, कारण सत्याच्या हातामध्ये ते मंगळसूत्र असतं, जे मंगळसूत्र फक्त आणि फक्त इथे त्याने मीरासाठी सोन्याचं बनवलेलं असतं. आता निरूपा अगदीच औंढा गिळत असते, तिला तर कळत सुद्धा नसतं ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत आणि आज आपण इथे काय बोलून गेलोत ह्या गोष्टी मात्र तिला अजिबात कळत नसतात. आणि त्यामुळेच आता इकडे सत्या म्हणत असतो, आता तर तू भरतनाट्यम करच बघ निरूपा, असं म्हटल्यानंतर निरूपा अगदीच गप्प बसत असते आणि म्हणत असतो, अगं मी आणलंय माझ्या बायकोला हे सुंदर असं मंगळसूत्र, असं म्हटल्यानंतर इकडे मात्र लगेचच आजी म्हणत असतात, अरे सत्या वाट कसली बघतोयस, घाल ना तुझ्या बायकोच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र, वाट बघू नकोस, घाल बरं पटकन, असं म्हणूनच आता लगेचच सत्या ते मंगळसूत्र हातामध्ये धरतो आणि म्हणत असतो, सोन्याचं आहे बरं का गं निरूपा, हे मंगळसूत्र कशाचं आहे, सोन्याचं आहे, समजलं तुला, असं इथे आता ती तो बोलत असतो. आता इकडे सगळेजणच पाहत असतात, पण आजी आणि सुधाकर म्हणतात, अरे वेळ कसली वाया घालतोयस, घालून टाक तुझ्या बायकोच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र. आता लगेचच आपण पाहतो की इकडे मंगळसूत्र घालत असतो आणि मंगळसूत्र घातल्यानंतर मीरा मात्र प्रचंड आनंदामध्ये असते. तिला आज तिचा आनंद जो आहे तो गगनात मावत नसतो, कारण इथे तिचा ह्या सोन्यासाठी मंगळसूत्रासाठी निरूपाने खूपदा अपमान केलेला असतो आणि अपमान केल्यानंतर सत्याने जे वचन, जो वादा केलेला असतो तो मात्र आज त्याने इथे पूर्ण केलेला असल्या कारणाने त्याला आज प्रचंड आनंद होत असतो. आणि जेव्हा हे सगळं काही सत्या पाहतो तेव्हा इकडे सगळेजण विचार करतात, हे कसलं छान आहे, हे कसलं सुंदर आहे मंगळसूत्र, असं इथे आता ती लोकं बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे मीराच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र खूपच कमाल आणि सुंदर असं दिसत असतं.
तर इकडे आता हे सगळं काही झाल्यानंतर निरुपा लगेचच आता सावरासावर करते आणि ती म्हणत असते, वा वा वा, छान आणलंस ना मंगळसूत्र, बरं झालं, खूपच छान आणलंस हा मंगळसूत्र. मग आता तू एक काम कर, पटकन जे मंगळसूत्र आणलंयस ना ते पटकन इथे आता तू तुझ्या बायकोच्या गळ्यामध्ये घातलंयस ना, चला मग आता आज सण आहे ना, सण असल्या कारणाने काहीतरी गोडाधोडाचं वगैरे बनवावं लागेल ना. पण तेवढ्यातच सत्या आता लगेचच पुन्हा निरुपाच्या समोर जातो आणि जे बिल आहे त्या मंगळसूत्राचं ते बिल घेतो आणि इकडे निरुपासमोर दाखवण्याचं तो काम करतो. आता निरुपाला त्या मंगळसूत्राचं बिल इथे दाखवल्यानंतर निरुपा पुन्हा एकदा पाहतच असते आणि निरुपाने आणि तो म्हणत असतो, हे जे मंगळसूत्र आहे ना ते इथे सोन्याचं आहे बरं का निरुपा. असं म्हटल्यानंतर निरुपा पुन्हा आता इथे शांतच बसलेली असते, तिला तर काहीच कळत नाही. पण ती लगेचच सावरासावर करून पुन्हा म्हणत असते, चला चला गोडधोड बनवायचे, आज सणासुदीचे दिवस आहेत आणि सणासुदीचे दिवस असल्या कारणाने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत की नाही, चला चला लवकर लवकर चला असं म्हणूनच आता इकडे ती किचनमध्ये जायला वळत असते. पण तेवढ्यातच आजी मात्र तिच्या पाठीमागे येऊन उभ्या राहतात आणि आजी पाठीमागे येऊन उभा राहिल्यानंतर, अगं निरुपा, सण आहे हे मान्य आहे, गोडाधोडाचं करायचं हे सुद्धा मान्य आहे, पण अशी कुठे चाललीस, तू काय म्हटलीस ते आठवत नाही का तुला? तेव्हा लगेचच आता इकडे ती म्हणत असते, अहो सासूबाई मी कुठे काय म्हणले. अगं काय म्हणलेस म्हणजे, आता तेव्हाच इथे तू भरतनाट्यम करणार आहेस ना. अहो ते होय सासूबाई, ते तर मी असंच म्हटली. असं कसं म्हटलीस ते तू, तुला तर भरतनाट्यम आता करावंच लागणार आहे बघ, कारण तू ह्या सगळ्या गोष्टी बोललीस ना त्यामुळे तुला काही जरी झालं तरी भरतनाट्यम करावंच लागेल. नाही व सासूबाई, मला नाही येतंय भरतनाट्यम, ते मी आपलं असंच म्हटले होते. अगं असं कसं, असं कसं म्हणशील तू, नाही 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 नाही, काही जरी झालं तरी सुद्धा चला रे बसा, बघा आता ही कशी भरतनाट्यम करते. पण इकडे निरुपा म्हणते, अहो नाही सासूबाई मला नाही येतंय. नाही येतंय कसं नाही येतंय, मग अगोदर तर म्हटली होतीस तू येतंय म्हणून, आता ही कशी भरतनाट्यम करत नाही ना तेच मी पाहते असं म्हणून सगळेजण एका ठिकाणी बसलेले असतात. आणि सगळेजण एका ठिकाणी बसल्यानंतर आपण पाहतो की आता आजींनं जे निरुपाला दिलेले खूप सारे प्रचंड दागिने असतात ते दागिने इथे आता त्या घेऊन आलेले असतात आणि तिथेच समोरच्या टिपॉयवरती ते दागिने ठेवतात. आणि तेव्हाच देविका जोरातच ओरडते, बापरे एवढे सगळे दागिने. आणि असं ओरडल्यानंतर आपण इकडे पाहतो की आता इकडे आजी म्हणत असतात, आजीने खरं तर त्यांचा फंडा जो आहे तो इथे वापरायला सुरुवात केलेली असते. आजी म्हणतात, जर इकडे निरुपाने भरतनाट्यम नाही केलं तर ते सगळे जे काही दागिने आहेत ना ते सगळे दागिने मी इथे मीराला देईल, आणि जर तिने भरतनाट्यम केलं ना तर ते सगळे दागिने मी निरुपाला देईल असं आता आजी बोलतात. आता ह्या सगळ्या गोष्टी आजी बोलल्यानंतर आता मात्र निरुपासमोर खूपच मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला असतो. ती इथे विचार करत असते आता काय करायचं. आणि तेव्हाच इकडे लगेचच जो पंकज आहे तो म्हणत असतो, अगं आई कसला विचार करतेस, मम्मा विचार करू नकोस, कर भरतनाट्यम असं म्हटल्यानंतर आता लगेचच देविका सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीसाठी तयार झालेली असते.
कारण तिला तर फक्त आणि फक्त ते दागिने हवे असतात आणि तिला ते फक्त दागिने हवे असल्या कारणाने ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे ना सासूबाई, मी भरतनाट्यम करायला तयार आहे. काय तू भरतनाट्यम करायला तयार आहेस, मग तर चांगलीच गोष्ट आहे ना, असं म्हणूनच ए पंकज लाव रे लवकरात लवकर एक मस्त व्हिडिओ, नाहीतर मग मस्त एखादं गाणं लाव, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा लगेचच आता पंकजला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. तो विचार करत असतो, आता कोणतं गाणं लावू, काय करू, ही मम्मा पण ना खरंच खूपच डेंजर आहे बाबा, आता गाणं कसलं लावायचं आणि कसं भरतनाट्यम वगैरे ही सगळ्या गोष्टी कशा करणार आहे, मला तर काहीच कळत नाही आहे. तेव्हा निरुपा म्हणते, नाही नाही मी करायला तयार आहे ना भरतनाट्यम. तेव्हा लगेचच आजी म्हणतात, अगं तुला तर भरतनाट्यम वगैरे करता येत नव्हतं, मग तू आत्ता कशी करणार आहेस भरतनाट्यम? तेव्हा लगेचच आता इकडे ती म्हणत असते, अहो सासूबाई त्याचं काय आहे ना, मी मोबाईलवरती एखादा व्हिडिओ वगैरे पाहते आणि मोबाईलवरती एखादा व्हिडिओ वगैरे पाहून मी करण्याचा प्रयत्न करेल ना भरतनाट्यम. हो नक्की, तू असं हे सगळं काही करणार आहेस का? हो मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल. आणि असं म्हणून आता आजी म्हणतात, पण नक्की ना तुला जमणार आहे ना, आणि जर तुला इकडे जमत नसेल तर काहीच हरकत नाही आहे, तू जर नाही केलंस तरी चालेल, हे सगळे दागिने मी इथे मीराला देऊन टाकेल, तसंही मीरावरती हे सुंदर दागिने खूपच छान दिसतील बघ. तेव्हा लगेचच इकडे देविका म्हणत असते, बापरे पंकज कसले सुंदर आणि छान दागिने आहेत, खरंच किती कमाल दागिने आहेत ना, मला तर प्रचंड आवडले बघ हे सगळे काही दागिने. तेव्हा आता इकडे निरुपाला सगळेजण प्रोत्साहन करत असतात आणि म्हणत असतात, निरुपा कर आई कर ग तू डान्स कर, असं म्हणून आता निरुपा इकडे भरतनाट्यम करायला लागलेली असते. आता सगळेजण त्या निरुपाच्या भरतनाट्यमचा आनंद घेत असतात. इकडे निरुपा भरतनाट्यम करत असते आणि सगळेजण तिच्याकडे पाहतच असतात. सगळ्यांना असं वाटत असतं की खरंच निरुपा इथे मात्र काहीही करू शकते, म्हणजे इथे दागिन्यांसाठी आणि पैशासाठी ही बाई कुठल्याही खालच्या थराला जाऊ शकते, हे तर मात्र आता त्यांच्यासमोर स्पष्टपणे आलेलं असतं. निरुपा इकडे त्या दागिन्याकडे बघत बघतच नाचत असते आणि तेव्हा सत्या आता म्हणत असतो, चला आता मात्र इथे निरुपाचा झक्कास असा भरतनाट्यम डान्स आपल्याला पाहता येणार आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे निरुपाला एकच नंबर डान्स येतोय. इकडे मात्र पंकज तिला छान म्हणूनच खुणावत असतो आणि पंकज तिला छान म्हणून खुणावल्यानंतर सगळेजण अगदीच तिच्याकडे पाहत असतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे आपण पाहतो की निरुपाने डान्स केलेला असतो आणि डान्स केल्यानंतर वा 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 निरुपा, सुधाकर म्हणतात, तुला तर भरतनाट्यम येतंय, ह्या गोष्टी तर मला इथे माहितीच नव्हत्या, खरंच कसलं भारी भरतनाट्यम करतेस ग तू. तेव्हा इकडे आता ज्या आजी आहे त्यासुद्धा म्हणतात, खरं तर मला आत्तापर्यंत असं वाटत होतं निरुपा फक्त स्वतःच्या तालावरच इतरांना नाचवते, पण तिला तर सुद्धा नाचता येतं की चांगलं, असं म्हणून आता निरुपा धावतच येते आणि जे दागिने आजींनी समोर ठेवलेले असतात ते दागिने हातामध्ये घेते आणि म्हणत असते, आता हे सगळे सगळे दागिने माझे झाले बरं का, मी हे दागिने कोणालाच देणार नाही. आता निरूपाने ते दागिने घेतलेले असतात आणि इकडे सत्या म्हणत असतो, फायनली इथे निरूपाने भरतनाट्यम केलेला आहे आणि भरतनाट्यम करूनच जे दागिने आहेत ते इथे तिने मिळवलेले आहेत, म्हणूनच त्याला सुद्धा आनंद इकडे झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, संध्याकाळची वेळ असते, आज दसरा असतो आणि दसऱ्या दिवशी इथे सत्याने खूपच सुंदर असं गिफ्ट इथे मीराला दिलेलं असतं आणि त्यामुळे मीरा मात्र प्रचंड आनंदात आणि खुश झालेली असते. जेव्हाच ती इथे सत्याला समोर पाहते आणि पाहिल्यानंतर आनंदानेच ती त्याच्याकडे धावतच जाते आणि त्याला मिठी मारते. तेव्हाच सत्या म्हणतो, अगं धुमकेतू काय झालेलं आहे? तेव्हाच इथे ती म्हणत असते, आजचा दिवस माझ्यासाठी खूप जास्त आनंदाचा आहे. असं काय करतेस, काय झालंय, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हाच ती म्हणत असते, हो सगळं काही ठीक आहे. आणि मग रडतेस कशासाठी? तेव्हा ती म्हणते, खरं सांगू का, लग्नाच्या अगोदर ज्या मुलाचा मला प्रचंड राग यायचा, जो मुलगा माझ्या नजरेसमोर सुद्धा मला नको असायचा, त्या मुलासोबत माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर ज्या मुलाचा मी राग राग सगळं काही करायचे तोच मुलगा आज माझ्यासाठी एवढा महत्त्वाचा झाला. ही गोष्ट मला आज इथे समजायला आणि कळायला खूपच उशीर लागलेला आहे. मग त्याचं काय? हो, पण आज काय होतंय तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आज जर तुम्ही माझ्या नजरेसमोर जर नसलात ना तर मला खूप वाईट वाटतंय आणि तुमची खूप आठवण येते आणि तुम्ही मला सतत माझ्या नजरेसमोर असावे वाटतात. तेव्हा दिवस दिवसभर जर आपलं बोलणं नाही झालं तरीसुद्धा मला इथे खूप त्रास होतो आणि खूप जास्त वाईट वाटतं, असं इकडे मीरा बोलत असते. अगं धुमकेतू खरंच तू तर डेंजरस आहेस बघ. आणि तेव्हा इकडे ती बोलत असते, हो ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि आज मला आजी ज्या गोष्टी सांगायच्या ना त्या गोष्टी अगदीच मनापासून पटतायत. कोणती गोष्ट सांगायची आजी? आणि आजी म्हणायच्या की माझा सत्या लाखात एक आहे बघ आणि आज माझा सत्या इथे खूप चांगला आहे, त्या पटवून द्यायच्या आणि आज त्यांनी हे सगळं पटवून दिल्यानंतर मला खरंच खूप आनंद होतोय. आता मला त्यांचं म्हणणं आणि त्या सगळ्या गोष्टी पटायला लागलेल्या आहेत बघा, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच इकडे सत्या म्हणत असतो, अच्छा असं आहे तर मग तर चांगलीच गोष्ट आहे. तेव्हा इकडे मीरा म्हणत असते, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ह्या सगळ्या गोष्टी ना मला अजिबातच पटत नाहीये. तेव्हा तो म्हणतो, काय म्हणजे बघा ना, जेव्हा मला तुमची आठवण येते तेव्हा तुम्ही मला माझ्याजवळ असायला हवेत, पण तुम्ही मला माझ्याजवळ अजिबातच नसतात. तेव्हा सत्या म्हणतो, अगं धुमकेतू असं काय करतेस, काम असतं ना आणि कामानिमित्त जावंच लागतं की नाही? हो ते सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत पण तरीसुद्धा हो. अगं हो हो धुमकेतू किती किती आणि काय ते, पण मला आज तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला आज खूप आनंद झालाय. कसला आनंद झालाय काही सांगणार आहेस का?
हो, कारण बघा ना, आज तुम्ही हे मंगळसूत्र माझ्यासाठी बनवलं. आपण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही सासूबाईंना उगाचच ते भरतनाट्यम करायला लावलं. अगं तुला काय तिचा एवढा पुळका येतोय? आणि तुला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा एवढा पुळका करण्याची काही एक गरज नाही आहे. तुला माहिती आहे ना ती कशी वागते, काय करते, ह्या सगळ्या गोष्टी. हो अहो ते सगळं खरं आहे, पण तरीसुद्धा. पण इकडे धूमकेतू तुला हे मंगळसूत्र आवडलं का? तेव्हा ती म्हणते हो मला हे मंगळसूत्र खूप जास्त आवडलं. असं म्हणूनच आता दोघेजण हसायला लागलेले असतात. तर इकडे मात्र आता निरूपा एक काम करत असते आणि ते म्हणजे की इथे आता जे आजी आणि सुधाकर बसलेले असतात त्यांना ती जेवायला वाढत असते आणि तेवढ्यातच आता इकडे निरूपा शांत शांत असते, कारण आता इकडे ती विचार करत असते. खरं तर एक तर तिकडे त्या गोल गोल फिरणाऱ्या खुर्चीवर जाऊन बसते. ती तिकडे त्या गोल गोल फिरणाऱ्या खुर्चीवर जाऊन बसल्यानंतर इकडे मात्र मला एकटीला सगळी कामं करावी लागत आहेत. मी तर इकडे मोलकरीणच बनलेले आहे, मला तर ह्या सगळ्या गोष्टीचा खूपच राग येत आहे, असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे तेवढ्यातच जो पंकज आहे तो बाहेर आलेला असतो, कारण पंकजला आज इथे पैसे हवे असतात, त्यामुळेच तो म्हणत असतो खरं तर मी आत्ता लगेचच पोहोचतो, अगदी तासाभरातच पोहोचतो. आणि काय रे, काय चाललेलं काय आहे, काय आहे ना, माझी आज पहिली अमेरिकनसोबत इथे मीटिंग आहे आणि त्याचं काय आहे ना, त्यामुळे मला तिकडे लवकरच पोहोचायचं आहे. जर आज ही मीटिंग क्रॅक झाली ना तर माझं खूप मोठं इथे फायदा होऊ शकतो. अच्छा असं आहे तर, आजी म्हणत असतात हो, आणि मग तुझी ही मीटिंग लवकरात लवकर यशस्वी हो, ह्या सगळ्या गोष्टी खूप छान हो, असं इथे आता त्या बोलत असतात. पण एक प्रॉब्लेम झाला. काय आणि कसला प्रॉब्लेम? त्याचं काय आहे ना की इथे ना मला आता कॅब बुक करावी लागणार आहे आणि कॅब बुक करण्यासाठी मला कॅश नाही आहे. म्हणजे काय आहे ना, मी आणखी जॉबला लागलेलो नाही आहे ना आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. मग आता कॅब बुक करायची म्हटल्यावर पैसे लागणार आणि पैसे म्हणजे कॅश नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे असं म्हटल्यानंतर अच्छा असं आहे तर मग त्यात काय एवढं, अरे तू पण बाबा मला एक गोष्ट सांगा, तुम्ही मला द्याल का कॅश? असं म्हटल्यानंतर अरे नाही नाही, त्याच्याकडे कुठे कॅश आहे, त्याला मी आत्ताच मागितली होती कॅश, पण त्याच्याकडे कॅश नाही आहे. काय रे सुधाकर, नाही आहे ना तुझ्याकडे कॅश? तेव्हा अरे सुधाकर एवढं नको वाईट वाटून घेऊ, निरूपा आहे की, निरूपा देईल कॅश. काय गे निरूपा, दे ह्याला थोडेसे पैसे दे. असं म्हटल्यानंतर आता मात्र इकडे निरूपा रागातच असते. ती म्हणत असते हा नक्कीच माती खाणार आहे, हा जर जास्तीचा काहीतरी बोलून गेला ना तर मग मात्र वांद होईल. तेवढ्यातच आता इकडे ए बबड्या ये ये इकडे ये, आई अगं तू काय कॅश देणार आहेस का मला, असं म्हणूनच आता इकडे आजी म्हणत असतात हो का नाही, निरूपा नक्कीच तुला कॅश देईल ना, तिच्याकडे असते. आता तेव्हा ती म्हणत असते अरे बबड्या आपण माझ्याकडे एवढे सगळे पैसे तुला द्यायला नाही येत ना, असं म्हटल्यानंतर अगं असं काय करतेस. तेवढ्यातच आता ए निरूपा तू देशील ना गं पैसे. तेव्हा निरूपाकडे काहीच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो, कारण तिला असं वाटत असतं की ह्याने जर जास्त कमी माती खाल्ली तर मग खूपच मोठं वांदं होईल, नाहीतर हा काही जरी झालं ना तरीसुद्धा मला ह्याला कुठेतरी थांबवावं लागेल असा इथे ती विचार करत असते. तेवढ्यातच आता इथे पंकज म्हणतो, हो पण मी तुम्हाला आल्यावर देईल ना कॅश. अरे जर तुझ्याकडे कॅश नसेल ना तर मग मी काय म्हणते तुला एक गोष्ट सांगू का, तू जाता जाता ATMमधून का नाही काढत आहे? तेव्हाच इथे तो म्हणत असतो, मी काढले असते ATMमधून, पण का त्याचं काय झालं आहे ना, माझं कालच परवा पावसामध्ये ATM card भिजलंय ना, मग एक काम कर ना, तू ऑनलाईन कर ना. ऑनलाईन माझं अकाउंट हॅक झालं ना ते सुद्धा नाही करू शकत. आता त्याच्यासाठी मला बँकेत जावं लागेल आणि मग त्या सगळ्या प्रोसेस करायला वेळ लागेल ना. बरं ठीक आहे, जा मग निरूपाकडून घे, सुधाकरकडे नाही आहे कॅश. आता तो तिकडे निरूपाकडे जातो. निरूपा लगेचच खोलीत जाते आणि खोलीमध्ये गेल्यानंतर इथे पंकजच्या हातामध्ये ती पैसे ठेवते आणि म्हणत असते, हे बघ ही असली नाटकी करायची गरज नाही आहे, जा आणि पटकन कुठेतरी जाऊन व्यवस्थित एखादी नोकरी शोध, म्हणजे सगळं काही व्यवस्थित होईल. आता तेवढ्यातच तिथे सत्या आलेला असतो आणि सत्याने ह्या दोघांचं बोलणं आणि पैसे देताना पाहिलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहायला मिळणार आहे की आता इकडे जी मीरा आहे, मीराला 50 बुकिंगची ऑर्डर आलेली असते आणि तेव्हा ती सत्याशी बोलत असते. सत्या म्हणत असतो, मग मी तुझा असिस्टंट बनून येऊ का तुला मदत करायला? पण मीरा म्हणत असते, अहो त्या सगळ्या गोष्टी राहू देत, पण मला आता तुम्ही फोन ठेवा बरं अगोदर. आता निरूपाने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि ती म्हणत असते, अच्छा 50 बुकिंगची ऑर्डर आलेली आहे, आता तू कशी कंप्लीट करतेस ना तेच मी पाहते, असं निरूपा बोलत असते.